सरें एखादा आरोपी सरेंडर होतो, सीआयडी, गृह खातं, पोलिसांचं फेल्युअर, नेमकं कोणाचं फेल्युअर?
एका अर्थाने सरेंडर. रात्री उशिरा त्याला अटक दाखवतं, सीबीआय आता कस्टडी मिळाली.
नाही, असं आहे की सरेंडर होतो काय, एक तर तो आधी कळवतो की मी सरेंडर होतोय, म्हणजे हा सरेंडर होता की हा तह होता की तुमच्या दहा मागण्या मी मान्य करतो, तुम्ही माझ्या दोन मागण्या मान्य करा. म्हणजे सरेंडर हा कधी होतो, आत्मसमर्पण हा कधी होता? सरेंडरला पॅरलल शब्द आहे आत्मसमर्पण. भारतात आत्मसमर्पण कोणी केलं? फुलनदेवी, हे मोठे मोठे जे नावं होती चंबळच्या खोऱ्यातली, त्यांचं एक आत्मसमर्पण झालं. एक काही काही मोठ्या मोठ्या लोकांची, म्हणजे मोठ्या मोठ्या गुन्हेगारी क्षेत्रातल्या लोकांचं आत्मसमर्पण झालंय. पण महाराष्ट्रामध्ये आत्मसमर्पण झालेली एकही केस माझ्या तरी लक्षात नाही. म्हणजे दाऊदनेही आत्मसमर्पणाची इच्छा व्यक्त केली असताना दाऊदलाही सांगितलं तुला आत्मसमर्पण नाही करता येणार आणि तुझ्या मागण्या बिगण्या काय मान्य करता येणार नाही. असं काय झालं की म्हणजे पोलीस स्टेशनच्या दारात हा माणूस दारी घेऊन जातो आणि पोलीस अडवत पण नाहीत त्याची गाडी. म्हणजे कमीत कमी सीआयडीच्या दरवाज्यात तरी गाडी अडवायला पाहिजे होती थोडीशी तरी. बाबा काही आला, गाडीतून उतरले साहेब, वाल्मिक दादा कराड साहेब, आणि साहेब गेले आतमध्ये हो. आता ते जर एवढं मोठं प्रकरण असेल की वाल्मिक दादा कराड हे, याच्यात पोलिसांची फक्त थोडीशी
मुख्यमंत्र्याचं फेल्युअर आहे, गृहमंत्र्याचं फेल्युअर आहे.
फेलियर कोणाचं आहे ते महाराष्ट्राने तपासावं, आम्ही बोलून कंटाळलो.
साहेब, याच्यावर
सर पण
पण मोठा मोठा ते धस एनी टाइम आरोप करतायत की मोठा आका अजून अ, सापडायचा आहे, हाती लागायचा.
अजित दादा,
हा आका कोण?
माझा प्रश्न हा आहे की हा आका कोण हे नाव घ्यायला काय ते धस मागे पुढे बघतात
नाही नाही आज त्यांनी नाव घेतलं,
कोणाचं?
धनंजय मुंडेंचा.
धनंजय मुंडेंचं नाव घेतलं त्यांनी आज.
मग चांगलं आहे. मी तर पहिल्या दिवसापासून घेतोय की धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्या म्हणून. पहिला पहिलं असं आहे की कुठल्याही चौकशीमध्ये जो माणूस माझ्या जवळचा आहे, मी उद्या मंत्री आहे, माझ्या जवळच्या माणसावरती चौकशी सुरू झाली आणि मी मंत्रिमंडळात असलो तर माझा आणि त्याचं एवढं सहवासाचं प्रेम असतं की त्याला माझ्या माणसासमोर काय अडचणी असतील ह्या मला अस्वस्थ करतील आणि त्या अस्वस्थतेतनं मी फोन उचलेन, काय रे काय चालू आहे त्याचं, सांभाळून घे त्याला. त्या इन्स्पेक्टरवरती मानसिक दबाव येणार, सांभाळून घे म्हटल्यावर अरे बापरे आता हे काय करायचं. त्यामुळे अशी अपेक्षा असते की असं जेव्हा प्रकरण घडतं तेव्हा जे मंत्रिमंडळ आहेत त्यांनी त्यांनी बाजूला व्हावं, मंत्री त्यांच्या पक्षाध्यक्षांनी सांगावं की पक्षासाठी तुम्ही बाजूला व्हा, महाराष्ट्राच्या लोकांच्या मनात आमच्याबद्दल संशय निर्माण होतो.
परभणीच्या घटनेबाबत काय वाटतं?
या अजित पवार अजून बोलत नाहीत, dhananjay munde याच्यावर एकही शब्द बोलत नाहीत.
त्यांना बोलावं असं वाटत नसेल, काय फार जास्त महत्वाचं प्रकरण नसेल असं त्यांना वाटत असेल.
नाही नाही सर, प्रश्न प्रश्न तो तसाच राहतोय.
गृहमंत्री म्हणतात नाही आम्ही गुन्हेगारांपर्यंत पोहोचू, अटक करू.
वाल्मिकी कराडला सीआयडीच्या
वाल्मिकी नाही हो, वाल्मिक.
वाल्मिक वाल्मिक
walmik karad सॉरी वाल्मिक चुकून झालं, वाल्मिक कराडला ज्या गुन्ह्यात दाखल केला तो ऍक्च्युली खंडणीचा गुन्हा आहे, हत्येचा आणि त्याचा काही संबंध नाहीये.
मग आमचं म्हणणं तेच आहे ना की एफ आय आर हा पोलिसांनी बनवायचा नसतो आणि बनतच नाही. जे सेक्शन्स आहेत त्याच्यामध्ये कंप्लेनंटचे जे म्हणणं असतं ते तुम्हाला रजिस्टर करायचं असतं, तुमच्या चॉईसनुसार नसतं. चौकशीनंतर तुम्ही त्याच्यातनं त्या माणसाची वजाबाकी करायची असते. इथे एफ आय आर मध्येच नाव घ्यायला तयार नाही. आणि कायदा सांगतो, तुम्ही जो कंप्लेनंट येईल, कंप्लेनंट जी भाषा वापरेल त्या भाषेत ती तक्रार नोंदवून घ्या. सुप्रीम कोर्टाचं जजमेंट आहे याच्यावर आणि अशी पन्नास जजमेंट आहे. नाही घेतलं. आता हे याला काय रिझनिंग आहे? It is a law that F I R of a cognizable offence should be registered as per the complainant's wish. कंप्लेनंटच्या मनात काय घेऊन टाका.
परभणीच्या घटनेबाबत
मुख्यमंत्री म्हणतात की आम्ही अटक करू, योग्य म्हणजे शिक्षा देई आरोपींना.
असे माझ्या म्हणजे
विरोधक म्हणून तुम्हाला काय वाटतं, खरंच तुमचं ऐकलं जाईल बहुमत?
असं आहे की आता मला जरा भीती वाटायला लागली की एवढं मोठं पाशवी बहुमत मागे आहे की काय नाही केलं रे, जा काय करतो तू, अशी भाषा येता का म्हणायला. तुम्हाला जेवढं बहुमत मिळेल तेवढं तुम्ही वाकले पाहिजेत. आता ती परिस्थिती दिसते आहे मला, मुख्यमंत्री करतील असं मला वाटतंय, त्यांच्या भाषेतनं दिसतंय. एकंदर जे काय चौकशा सुरू झाल्या आहेत, जे काय यांच्या संबंधित महिला वर्ग आहे किंवा पुरुष वर्ग आहे, यांना जे काय चौकशीसाठी बोलवलं जात आहे, त्याच्यातनं वाटतंय की कारवाई होईल. आणि कदाचित मुख्यमंत्री कारवाईतल्या घडामोडी हा बाहेर सांगत नाहीत, कोणालाच सांगत नाहीत, असं माझं एक मानसिक हे तयार झालेलं आहे. पण जोपर्यंत ॲक्शन होत नाही तोपर्यंत कोणावरती विश्वास ठेवता येत नाही.
कारण मगाशी तुम्ही एक उल्लेख केला की walmik karad याच्यावरती परळीमध्ये तीनशे सातचा देखील गुन्हा दाखल आहे.
होय, बापू आंधळे नावाचं एक खून प्रकरण आहे, त्याच्यात क्रॉस कंप्लेंट आहेत. त्या बापू आंधळेला ज्या माणसाने मारलं तो सुद्धा वाल्मिकचाच माणूस आहे. आणि त्याच्यानंतर ह्यांना बबन गीते नावाच्या एका माणसाला इलेक्शनच्या वेळेस इथे ठेवायचंच नव्हतं, म्हणून त्यांनी बबन गीतेचं नाव तीनशे दोन मध्ये घ्यायला लावलं.
या सर्व अ, walmik karad यांच्या मागे कोणाची ताकद आहे असं वाटतं? कारण नेहमी अप्रत्यक्षरित्या dhananjay munde.
आता कोणाला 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 तुम्हाला किती तुम्हाला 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 का संशय येतो? गेले वीस दिवस आम्ही बोंबलून सांगतोय कोणाची ताकद आहे, तरी तुम्हाला आमच्यावरच संशय आहे का?
पर.